नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्रीमती पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांनी काल रात्री पोलिसांसमोर समर्पण केलं. आता त्यांना पोलीस कोठडी मिळालेली आहे. ज्या डॉक्टर आज आपल्यात नाही आहेत त्यांचं पोस्टमॉर्टम होऊन त्यानंतर अनंतच्याच घराच्या समोर आणि दोन कुटुंबामध्ये बराच वाद पण झाला. आनंदच्याच अनंतच्याच अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मूळ गावातल्या म्हणजे मोहोज देवळे देवढे या गावी डॉक्टरवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. एक फार हृदयद्रावक वाक्य आहे आणि ते वाक्य मला असं वाटलं की खूप वेळेला आपल्या समाजात आपण हे ऐकत असतो आणि आत्ता मात्र गौरी गर्जेच्या वडिलांनी जी अर्थविनवणी केली आहे त्याच्या मागं सामाजिक आर्थिक परिस्थितीचे सगळे संदर्भ आहेत. मुली गरिबांना द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका हो, असं म्हणत त्यांनी अर्थ टाहो फोडला. ते स्वतः शिक्षक आहेत, त्यांच्या मिसेस परिचारिका आहेत, त्यांना दोन मुलं, छोटा मुलगा आहे आणि ह्या डॉक्टर गौरी गर्जे ह्या म्हणजे पालवे मूळच्या, ह्या एम डी आहेत डेंटिस्टमधले, एम एस. तर त्यांना त्यांचा आठच महिन्यापूर्वी हा विवाह झाल्यानंतर बहुधा आत्ता वडिलाचं असं म्हणणं आहे की अनंत गर्जे हा श्रीमंत व्यक्ती आहे आणि त्याला मी माझी मुलगी देऊन फसलो. मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जेच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्यावरती आज अहिल्यानगर इथल्या मोहोज देवढे या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी तिच्या वडिलांनी पोलिसांच्या समोरच तुम्ही मुली गरिबांना द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका असं म्हणत एकच टाहो फोडला. त्यावेळी त्यांचा आक्रोश पाहून पोलिसांसह अनेकांचे डोळे पाणावले. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी शनिवारी सायंकाळी गळफास लावून आत्महत्या केली. अनंत गर्जे याचे कथित विवाहबाह्य संबंध या आणि कौटुंबिक त्रास या दोन्ही गोष्टीला, म्हणजे विवाहबाह्य संबंध आणि कौटुंबिक त्रास या दोन्ही गोष्टीला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली अशी एफ I आरमध्ये नोंद आहे, ज्याचा पूर्ण तपशील मी महाराष्ट्राला सांगितला. अनंत गर्जेंनी काल स्वतःच पोलिसांसमोर समर्पण केलं. तत्पूर्वी म्हणजे आज अंत्यसंस्कार होण्यापूर्वी पीडित कुटुंबीय, तिचे नातेवाईक गौरीची आत्महत्या नसून तो खूनच आहे असं म्हणत होते. ते एफ I आरमध्ये पण नोंदवलेलं आहे. आणि पुढे त्यांनी अशी मागणी केली की अनंत गर्जेच्या घरापुढंच अंत्यसंस्कार झाले पाहिजेत. यावरून गर्जे आणि पालवे यांच्या नातेवाईकात मोठी बाचाबाची झाली, मोठा तणाव निर्माण झाला. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवला. त्यानंतर अनंत गर्जे याच्या घरापुढेच डॉक्टर गौरीच्या पार्थिवाला अग्निडाग देण्यात आला. या घटनाक्रमामुळं मोहोज देवढे गावात तणाव निर्माण झाला आहे आणि तिथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे.
आता गौरीवरती आत्महत्या करण्याची वेळ का आली या संदर्भामध्ये बरेच नवे तपशील जे काल मी महाराष्ट्राला सांगितले. गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये अनंत गर्जे आणि गौरीने आपलं वरळीतलं घर बदललं आणि नवीन घरात शिफ्टिंग करत असताना गौरीच्या हातात एक कागद लागला, जो लातूरच्या ममता हॉस्पिटलमधल्या एका विवाहितेच्या संदर्भातला तो कागद आहे, की त्या कागदामध्ये त्या विवाहितेच्या पुढं तिच्या पतीचं नाव म्हणून अनंत गर्जेचं आहे. आता खरी इनसाइड स्टोरी जी इथे मला लक्षात आली ती अशी की जी आत्महत्या झाली, कारण त्या विवाहबाह्य संबंधानंतर दोघा पती पत्नीत वाद निर्माण झाले आणि त्या वादानंतर असं दिसतं आहे की ते वाद काही मिटले नाहीत. नेमकं शनिवारी काय घडलं तर आधी कडाक्याचं भांडण झालं. अनंत गर्जेनं कोस्टल रोडवरून गाडी परत वळवली आणि दुसऱ्या पी एच्या फोनवरून त्यानं पंकजा मुंडेनं फोन करून आत्महत्येची माहिती दिली. घटना कशी घडली तर पती पत्नीमध्ये घटनेच्या आधी म्हणजे आत्महत्येच्या आधी तीव्र वाद झाला. जे काही त्यांनी पोलिसांना सांगितले त्याप्रमाणे दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झाल्यावर अनंत गर्जे हे पंकजा मुंडे यांच्या कार्यक्रमासाठी घरातनं बाहेर पडले. अनंत कोस्टल रोडवरून जात असताना त्यांनी पत्नीला म्हणजे गौरीला सतत फोन केले. गौरीने ते फोन कॉल उचलले नाहीत, त्यामुळं त्याला संशय आला आणि तो परत आला आणि अनंत तात्काळ गाडी फिरून घराकडे परत आल्यानंतर दरवाजा ठोठावून सुद्धा प्रतिसाद न मिळाल्यामुळं त्यांनी खिडकीतून आत पाहिलं तर गौरीनं गळफास घेतल्याच्या अवस्थेमध्ये त्याला ते दिसलं. हे का महत्वाचं आहे तर एफ आय आरमध्ये असं म्हटलेलं आहे की अनंतनी गौरीचा खून केला. जर हा घटनाक्रम बरोबर असेल आणि त्यांनी जर दरवाजे ठोठावल्यानंतर सुद्धा प्रतिसाद दिला नसेल तर तो दरवाजा कुणी उघडला? सीसीटीव्ही फुटेज काय आहेत? कोस्टल रोडवरचे सीसीटीव्ही फुटेज काय आहेत? अनंत घराकडे परत आल्यानंतर काय नेमकं घडलं? कुठल्या तरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते आलंय का? कारण हल्ली प्रत्येक अपार्टमेंटमध्ये किंवा प्रत्येक सोसायटीमध्ये एंट्रन्सलाच प्रत्येक अपार्टमेंटच्या फ्लॅटच्या सीसीटीव्ही असतात. त्यामुळं जर गौरीनं आत्महत्या केल्यानंतर अनंतची तिथे एंट्री झाली असेल फ्लॅटच्या आतमध्ये, तर मग नातलगांच्या त्या आरोपासंदर्भामध्ये पोलिसांना अधिक व्यापक तपास करावा लागेल की गौरीची आत्महत्या नसून तिचा खून आहे. आणि जर हे सगळं सीसीटीव्हीमध्ये आलं असेल, जसं हगवणेच्या बद्दल झालं होतं की हगवणेनी जी त्यांच्या कुटुंबियावरती असाच आरोप होता की त्यांनी तिचा खूनच केलेला आहे, पण प्रत्यक्षात जेव्हा सीसीटीव्ही फुटेजेस बघितले तेव्हा हगवणेच्या घरामध्ये झालेली आत्महत्याच होती हे सिद्ध झालं. इथे हे सीसीटीव्ही फुटेज फार क्रुशियल आहे. दोन्ही घटनेतलं हे साम्य मला दिसतं आहे. दोन्ही घटनेमध्ये तेच आरोप झाले होते हगवणेच्या कुटुंबासंदर्भात. इथे पण आता पालवेच्या कुटुंबियांनी पण तेच आरोप केलेले आहेत की ही आत्महत्या नसून खून आहे. आणि इथे म्हणून सीसीटीव्ही फुटेजेस खूप क्रुशियल आहेत. हगवणेचं जेवढं काही आम्ही वार्तांकन केलं तिथं मी प्रत्येक वेळेला हा मुद्दा मांडला होता की C C T V footage will tell the truth, आणि इथे पण तसंच असणार आहे.
या संपूर्ण घटनेनंतर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी एक निवेदन जारी केलेलं आहे. आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की बावीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी अनंत गर्जे यांनी दुसऱ्या पीएच्या फोनवरून त्यांना अत्यंत व्यथित अवस्थेत कॉल केला आणि पत्नीनं आत्महत्या केल्याचं सांगितलं. मुंडे यांना ही धक्कादायक धक्काच बसला त्यांना आणि त्यांनी असं म्हटलं की पोलिसांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कोणताही कसूर न ठेवता तपास करावा. दरम्यान हे सगळं संपूर्ण प्रकरण राजकीयदृष्ट्या संवेदनशील ठरलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तांत्रिक पुरावे, कॉल डिटेल्स, घटनास्थळावरची परिस्थिती, कुटुंबियांचे जाब जवाब याच्या आधारावरती हे सगळं प्रकरण पुढे तपासाला बाहेर जात आहे. अंजली दमानिया यांनी या संदर्भामध्ये काही आरोप केले होते. तर ह्या संदर्भात पंकजा मुंडे यांचे मामा प्रकाश महाजन यांनी अशी टीका केलेली आहे की पंकजांचं नाव आलं की अंजली दमानिया बाहेर येतात, विरोधात बोलण्यासाठी त्या व्हेंटिलेटरवरूनही उठतील वगैरे. तर हे प्रकरण यासाठी पॉलिटिकली सेन्सिटाईज झालेलं आहे. एकतर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे कुटुंबीय आहे ते कुटुंबीय ज्या पद्धतीचं त्यांचं एकूणच वर्तन आहे त्या म्हणजे ह्या गर्जे कुटुंबातलं, तर ते आता पोलीस तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये गौरी पालवे यांच्या नातलगांनी असं म्हटलेलं आहे की गौरी पालवेच्या आत्महत्या प्रकरणामध्ये पंकजा मुंडे यांचा दोष नाहीये. मी कालही म्हटलं होतं की कोणाच्या खाजगी आयुष्यात काय चाललंय याची नेत्यांना थोडीच माहिती असणार आणि असली तरी कोण काय करणार त्याच्यामध्ये. पंकजा मुंडेंचा दोष नाहीये. अनंत गर्जेचं वर्तन लपवण्यात आलं होतं, पंकजा मुंडे यांच्यापासून ते लपवण्यात आलेलं होतं. त्याचं जे अनैतिक वर्तन आहे ते पंकजा मुंडे यांना माहिती नव्हतं वगैरे असं डॉक्टर गौरी पालवे यांच्या नातलगांनी म्हटलंय. पण आता हा पोलीस तपासाचा भाग आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे सी डी आर होते ते तपासले जातील. आणि मी पुन्हा सांगतो, तो जो सी सी टी व्ही फुटेजचा भाग आहे तो फार महत्त्वाचा आहे. कारण गौरी गर्जे यांच्या मामाचं एक मोठं स्टेटमेंट आहे आणि एफ I आरमध्ये ते म्हटलं की ही आत्महत्या नाही तर हा संशयास्पद मृत्यू आहे, कारण गौरी लढाऊ मुलगी होती, ती आत्महत्या करूच शकत नाही. आणि म्हणून तर तो ताण निर्माण झाला की जेव्हा आत्महत्येनंतर पोस्टमॉर्टम झालं आणि मग दोन कुटुंबीय एकमेकांशी भिडलं आणि अनंत गर्जेच्याच घरासमोर अंत्यविधी करण्याचा आग्रह त्यांनी धरला आणि तो अंत्यविधी त्यांनी केला. ह्या प्रकरणात यासाठी आपलं लक्ष आहे की इथे कुठेही कोणतीही अनुचित कृती झाली असेल तर ती पोलीस तपासाचा भाग आहे आणि तो महाराष्ट्राने समजून घेणं गरजेचं आहे. हे खरं आहे की अनंत गर्जे हा पंकजा मुंडे यांचा पीए होता आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या प्रत्येक कृतीकडं अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष असेल. कुठेही संशयाला वाव राहू नये आणि पोलिसांनी योग्य तो तपास करावा असं श्रीमती पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच तो पोलिसांचा तपास नेमका कसा सुरू आहे ते महाराष्ट्राला आपण सांगायला पाहिजे. ते सांगणारच होतो आपण. थांबूया.